नमस्कार मंडळी, मी Mrunal Sam n Mau's creation या यूट्यूब मराठी चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आम्ही रत्नागिरीतील गणपतीपुळेला गेलो होतो तीन दिवसांसाठी. आम्ही त्या तीन दिवसामध्ये कुठे राहिलो, कुठे खाल्लं, कुठे फिरलो हे सर्व तुम्हाला आता येत्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. तर चला बघूया. आम्ही आता गणपतीपुळेमध्ये पोचलो आहोत. आता आम्ही तुम्हाला दाखवते आम्ही राहिलो कुठे होतो. हा मंदिराकडे जाण्याचा रस्ता आहे. इथे सर्व गाड्या पार्किंगसाठी ठेवतात. त्याच्या थोडंसं पुढे आतून एक रस्ता जातो खालून. जो खालून रस्ता जातो तिथे मी आता आलेली आहे आणि त्याच्या डाव्या बाजूलाच आम्ही जिथे राहिलो होतो वरद विनायक होमस्टे आहे. आता आपण वरद विनायक होमस्टेची थोडी झलक पाहूया. इथे एकूण तीन विलाज आहेत, पण एका विलामध्ये तीन तीन रूम आहेत वेगळे वेगळे. आम्ही दोन रूम बुक केले होते दोन फॅमिलीसाठी. त्यातल्या त्यात हे वरद विनायक होमस्टे स्वस्त आणि मस्त आहे. इथला परिसर स्वच्छ, सुंदर आणि शांत आहे. समोरून रस्ता आहे, तिथून गणपतीपुळे मंदिराजवळ जाण्यासाठी फक्त दोन मिनटं लागतात. वरद विनायक होमस्टेच्याच बाजूला वरद विनायक स्नॅक्स सेंटर आहे. वरद विनायक होमस्टे आणि स्नॅक्स सेंटर हे पूर्ण वेगवेगळं आहे. म्हणजे राहायचा खर्च वेगळा आणि हे जे स्नॅक्स सेंटर आहे त्याचा खर्च वेगळा. जेवढे दिवस आम्ही राहिलो तेवढ्या दिवसांचा सकाळचा ब्रेकफास्ट आम्ही इथेच केला. हे स्नॅक्स सेंटर प्युअर व्हेज आहे, इथे नॉनव्हेज नाही मिळत. इथे व्हेज थाळी मिळते. आम्ही फक्त एक रात्र इथे व्हेज थाळी खाल्ली, ती पण एकदम छान होती. म्हणजे एकदम घरगुती असं जेवण होतं. ह्या काकी आहेत, त्यांचंच हे स्नॅक्स सेंटर आहे. त्या आणि त्यांचा मुलगा मिळून हेच चालवतात. आम्ही घावणे चटणी ऑर्डर केलं होतं तेव्हा ते घावणे काढत होते, मग मी त्यांचा थोडा व्हिडिओ घेतला. त्यांच्याकडे थालीपीठ पण खूप चांगलं मिळतं. आम्ही एक दिवस ऑर्डर केलं होतं आणि त्यांच्याकडे थालीपीठचं पीठ पण मिळतं, ते पण आम्ही घेऊन आलो. ते गाणं आहे ना, कोकणची माणसं साधी भोळी, काळजात त्यांच्या भरली शहाळी, ते बरोबर लिहिलं गाणं, एकदम सूट होतं. अशी माणसं आहेत इथे. यांच्याकडे ब्रेकफास्टला काय काय असतं ना त्याचं सर्व मेनूचं रेट तिकडे लिहिलेलं आहे. थालीपीठ आणि घावणेपीठसुद्धा मिळतं, त्याचंसुद्धा रेट इथे लिहिलेले आहे. आमचा सर्वांचा नाश्ता झाल्यावर तयारी वगैरे करून आम्ही गेलो गणपतीचं दर्शन घेण्यासाठी.
हा आहे गणपतीपुळेचा गेट. आता आपण आत चाललो आहोत. सरळ समोर आहे ते गणपतीचं मंदिर आहे आणि इथून हा बाजूला रस्ता जातो आहे ना, तो मी तुम्हाला सुरुवातीला दाखवला होता ना, तो तिथून आपण चालत पण येऊ शकतो. इथे मोफत चप्पल स्टँड आहे. आम्ही गणपतीपुळेला माघी महिन्यातला माघी गणपती जेव्हा असतो ना त्याच्या चार पाच दिवस आधी गेलो होतो. खूप लवकर गेलो होतो मंदिरामध्ये, तेव्हा एवढी गर्दी नव्हती, पण नंतर हळूहळू खूप गर्दी वाढत गेली. पण तुम्ही जेवढं लवकर सकाळी जाल ना तेवढं तुमचं पटकन दर्शन होईल. तुम्ही सर्वांनी इथून या टी व्हीमधूनच दर्शन करून घ्या, आतमध्ये शूट करायला अलाउड नाही आहे. माघी गणपती होता म्हणून इथे संपूर्ण मंदिर मस्त फुलांनी वगैरे सजवलं होतं, मंडप वगैरे घातला होता, लाइटिंग वगैरे केलं होतं. आता या बाजूने मंदिर बघितलं ना किती छान केलं. आता आपण त्या बाजूने बघूया. बघा किती मस्त सजवलं आहे ना गणपतीचं मंदिर. गणपती मंदिराच्या समोरचा व्ह्यू बघा किती मस्त आहे. सर्वजण मस्त इथे फोटोशूट वगैरे करत होते. मग आम्ही पण दोन तीन रील बनवल्या, फोटोशूट केलं, खूप मजा आली. इथे शाळेचा की कॉलेजचा ग्रुप पण आला होता पिकनिकसाठी, खूप गर्दी होती. मी मंदिराचे बाहेरून थोडंसं शूट घेतलं आहे, ते आता आपण थोडं बघूया. तुम्हाला जर वाटण्यासाठी प्रसाद घ्यायचा असेल ना तर इथे असे हे लाडू मिळतात. दर्शन झाल्यानंतर आम्ही थोडा वेळ बीचवर आलो होतो सकाळी. सकाळीसुद्धा वॉटर स्पोर्ट्स चालू असतात. दुपारचं जेवण आम्ही या हॉटेलमध्ये केलं. दुपारी थोडा आराम केला आणि पुन्हा संध्याकाळी आम्ही बीचवर आलो. इथे वॉटर स्पोर्ट्स पण होते, पण आम्ही काही केलं नाही. आम्ही फक्त सनसेट पाहण्यासाठी आलो होतो. आणि इथला समुद्र एवढा स्वच्छ सुंदर आहे ना, या कोकणातल्या समुद्राच्या समोर गोव्याचा समुद्र फेल आहे. हे माझं मत आहे, बाकीच्यांचं मला माहीत नाही. मी काय नावं नाही ठेवत आहे, पण जे मला वाटलं ते मी सांगितलं. आम्ही काय हे वॉटर स्पोर्ट्स केले नाहीत, पण जे करत होते त्यांना बघून आम्ही खूप एन्जॉय करत होतो. मग तुम्ही पण या आणि बघा आणि तुम्ही पण एन्जॉय करा.
मग ते लाटेमुळे तो जातच नाही तिथे. परत आलं.
लावलं लावलं.
हे परत झालं. सगळे बनाना राईडच मागतात ते बघ.
त्याच्यातच भिजवलं.
हा, ते पाडतात म्हणजे.
तेच तेच ना, मातीमध्ये पाणी.
भरती आहे.
लाईफ लाईफ मध्ये
नाही झालं उलट. बनाना राईडच उलटी करतात.
आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे आभार.